दरिद्रो रस विक्रेता, दरिद्री गरीब, रसविक्रेता जे कार्य करायला नको ते कार्य करणारे. वेद धर्म परान्मुखाः, वेद धर्माच्या विन्मुख वर्तन करणारे ते होते. दुराचाररता, दुराचारी होते, वाईट कर्म करणारे होते. आणि वाईट कर्म करून दुसऱ्यांना फसवून दुसऱ्यांचा विश्वासघात करून धन जेव्हा कमवायला लागले त्यावेळेस धन कमवत असताना त्या धनामुळे अनर्थ घडला. मनुष्याने धन कमवलं पाहिजे, परंतु धन कमवत असताना आपण कमवलेल्या धनामुळे दुसऱ्यांचा तळतळाट तर आपल्या घराच्या आत येत नाही ना, हाही विचार केला पाहिजे. दुसऱ्यांना फसवून खोटं बोलून वाम मार्गाने जर धन घरामध्ये आणलं तर असं धन कधीही तुम्हाला शांततेत जगू देणार नाही. धन भरपूर घरामध्ये येईल, धनाने काय होईल? धनाने चांगला बंगला बांधता येईल, सुख विकत घेता येणार नाही. धनाने चांगला मखमली बेड बनवता येईल, झोप विकत घेता येणार नाही. धनाने चांगली गाडी तुम्हाला घेता येईल, गाडीतलं सुख तुम्हाला मिळणार नाही. धनाने तुम्हाला सुख सुविधा विकत आणता येतील, म्हणजे सुख सुविधा देणाऱ्या वस्तू आणता येतील, पण त्या वस्तूंपासूनही सुख सुविधा मिळेलच असं नाही. धनाने तुम्ही वेगवेगळे पंचपक्वान्नाचं अन्न आणता येईल, परंतु ते अन्न पैशाने पचवता येणार नाही. म्हणजे धनाने सगळंच काही मिळत नाही. धन आणलं परंतु वाईट मार्गाने आणलं तर अनर्थ घेऊन येत असतं. चांगल्या मार्गाने धन कमवलं पाहिजे, योग्य मार्गाने धन कमवलं पाहिजे. चांगल्या मार्गाने घरामध्ये आलेलं धन सुख शांतता प्रदान करत असत. आपल्याकडे म्हणतात धनाचा भरपूर खळखळाट असावा, परंतु त्याच्या मागे कुणाचा तळतळाट नसावा. धन भरपूर असावं, परंतु चांगल्या मार्गाने घरात आलेलं असावं. वाम मार्गाने आलेलं धन आपली बुद्धी भ्रष्ट केल्याशिवाय राहत नाही. वाम मार्गाने आलेलं धन नको त्या कार्याला नेल्याशिवाय राहत नाही. व्यसन नसेल ना, आपोआप व्यक्ती व्यसनी बनेल.
नको ते कार्य त्या ठिकाणी करायला लागेल, नको त्या ठिकाणी जायला लागेल, नको तिथे डाव लावायला लागेल, नको ती बुद्धी त्याच्या डोक्यात येईल. का? वाम मार्गाने कमवलेलं धन. अशा पद्धतीचं धन कमावणारा देवराज ब्राह्मण वाम मार्गाने धन कमवतोय, एवढा बिघडला. त्या ठिकाणी बिघडल्यानंतर एका सरोवराच्या किनाऱ्यावर गेला. एक शोभावती नावाची वेश्या दिसली. तिच्या शारीरिक हालचाली बघितल्या, मन अटकलं, तिला घरी घेऊन आला. का? बुद्धी वाईट सुचली. वाम मार्गाने आलेलं धन बुद्धी बिघडवत असतं. म्हणून शास्त्र सांगते, चांगल्या मार्गाने धन कमवलं ना तर ते चांगलंच करेल, आणि जर वाम मार्गाने सगळ्यांकडेच येणारं धन चांगलं येतं असं नाही. दुकानदार असेल, दुकानदाराला थोडंफार खोटं बोलावंच लागतं. तुम्ही जर एखाद्या दुकानामध्ये गेला कपड्याच्या आणि एखादी स्त्री आली, त्या स्त्रीला बघितलं, दुकानदार म्हणतो, हे बघा ताई, तुम्हालाच एवढ्या किमतीत देतो, दुसऱ्यांना एवढ्या किमतीत मी देत. आता हे वाक्य सर्वथा खोटं असतं, पण तरी खोटं बोलून त्यांना धंदा करावा लागतो, व्यवहार करावा लागतो. थोडंफार खोटं बोलल्याशिवाय व्यवहार होतच नाही. मग थोडंफार खोटं बोललं तर धन त्या ठिकाणी थोडाफार तरी अनर्थ घेऊन येईल. मग असा अनर्थ जर घरामध्ये येत असेल तर हा अनर्थ व्हायला नको, याच्यासाठी एक चांगला मार्ग सांगितलेला आहे, ज्याचं नाव आहे दान. धनाच्या मागचा अनर्थ जर दूर करायचा असेल तर व्यक्तीने दान धर्म केला पाहिजे. किती दान केलं पाहिजे? भरपूर दान केलं पाहिजे, पण कमीत कमी कमवलेल्या धनापैकी 10वा हिस्सा दान केलाच पाहिजे. म्हणजे 100 रुपये कमवले की त्याच्यातले 10 रुपये दान केले पाहिजे, 90 रुपये तुमच्या जवळ ठेवले तरी चालेल. सोप्या भाषेत सांगू, 10% म्हणजे 100 रुपये कमवले की 10 रुपये दान केले पाहिजे. आणि जर दान केलं नाही तर 15 अनर्थ घेऊन येतंय धन. चांगले सोबत वागणारे आपल्यापासून वाकडे होतात, आपल्यावर प्रेम करणारे नातेवाईक अचानक बोलणं बंद होतं, आपली भरभराट आपलं चांगलं बघितलं की बाकीच्यांच्या पोटात दुखायला लागतं, आपलं चांगलं होताना दिसलं की नको ते अनर्थ होत. कधी चोरीच होणार, कधी दवाखानाच मागे लागणार, कधी कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागणार.
कधी गळ्यातलंच पडणार, कधी पर्सच हरवणार, कधी मोबाईलच हरवणार. धनाच्या मागचा अनर्थ. धन लक्ष्मी आहे, लक्ष्मी चंचला आहे, स्वतः बाहेर जाण्याचा मार्ग शोधते आणि जेव्हा ती या मार्गाने बाहेर जायला लागते मनुष्याला दुःख होतं. धनाच्या मागचा एक अनर्थ असा आहे, जर दान केलं नाही, दानाने धनाची शुद्धी होते. जर दान धर्म केला नाही, भविष्यात येणाऱ्या पिढ्या सुसंस्कारित कधीही जन्माला येत नाही. घरामध्ये जन्माला आलेले मुलं विकलांग जन्माला येत आहेत. बघा तुम्ही, एखाद्या श्रीमंताचं घर एखादं वेडं बसलेलं असतं. कारण काय आहे? दान धर्म केलेला नाही. फक्त येऊ द्या, जमाच केले, दानात कधीही न वापरल्याचा परिणाम. म्हणून दान धर्म केला पाहिजे. अनर्थ दूर होतात धनाच्या मागे. आहे त्याचं दान केलं पाहिजे. धन भरपूर आहे, धनदान करा. धान्य भरपूर आहे, धान्यदान करा. वस्त्र भरपूर आहे, वस्त्रदान करा. अलमारी उघडली, अलमारीमध्ये एवढे कपडे असतात, पडू नये, परंतु जर अंगावर पडली जिवंत राहणारच याची गॅरंटी नाही. एवढ्या साड्या, पण कुठे बाहेर जायचं असेल एकच वाक्य, मला ना बाई चांगली साडीच नाही. <laughs> आणि अशा असतात साड्या की 2-2 वर्ष साड्यांना स्पर्श होत नाही. 10-10 वर्षापूर्वीच्या साड्या अंगाला स्पर्श न झालेल्या. आपण म्हणतोय का चला ही वापरत नाही ना, दान देऊन टाक. ज्याच्या अंगावर वस्त्र नाही ना त्याला दान द्या. सत्पात्री दान झालं पाहिजे. देश कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. रक्त भरपूर असेल अंगामध्ये रक्तदान करा. गायी असतील गौदान करा. ज्ञान असेल ज्ञानदान करा. आहे त्याचं दान झालं पाहिजे. अन्न असेल अन्नदान करा. अन्नदान सुद्धा घडलं पाहिजे. काय आश्चर्य आहे, आत्ताच ज्यांच्या घरी भोजन करून आलो, घर असं आहे की ज्या घराला प्लास्टर नाही, आतल्या रूमला फरची नाही, परंतु अन्नदानाची पंगत बाहेर बसलेली होती. याला म्हणतात खरं औदार्य, याला म्हणतात दान. आम्हालाही बसायला जागा नव्हती, पण दान करण्याची इच्छा होती.
एखादा व्यक्ती म्हटला असता नाही जाऊ द्या दान धर्म करण्यामध्ये, मागच्याही वर्षी मला वाटतं त्यांच्या घरी पंगत होती, मागच्याही वर्षी त्यांच्या घरी भोजनाला आम्ही गेलो होतो. एखादा व्यक्ती म्हटला असता मागच्या वर्षी 4-5 हजार खर्च, या वर्षी 4-5 हजार खर्च, चला या वर्षी फरची बसवून घेऊ, या वर्षी घराला प्लास्टर करून घेऊ, तिथे दिलंच पाहिजे असं नाही. अन्नदानाच्या पंक्ती घेणारे काही कमी आहे गावात? पण असं न म्हणता अंगणामध्ये अन्नदान त्या ठिकाणी घडत होतं. याला म्हणतात खरं औदार्य. ज्याच्याकडे आहे तो देईलच, पण ज्याच्याकडे नाही तोही देतोय, हे महत्वाची गोष्ट आहे महाराज. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. दान घडलं पाहिजे. दान बघितलं आम्ही आमच्या डोळ्याने. सांगू तुम्हाला प्रसंग? पायी नर्मदा परिक्रमेला आम्ही 3 महिने गेलो, दोघंही पती पत्नी. आता 3,750 किलोमीटर पायी. आणि ती परिक्रमा करत असताना जेव्हा शूलपाणीच्या झाडीतून आमचा प्रवास सुरू झाला, 80 ते 90 डोंगर चढून उतरायचे होते. आणि त्या डोंगरांवर अतिशय उंच डोंगर, सातपुडा पहाड, सर्व सातपुडा रांग, अति उंच डोंगर. एक उंच डोंगर गेला की त्याच्यापेक्षा उंच, त्याच्यापेक्षा उंच, त्याच्यापेक्षा उंच. बाजूने नर्मदा मैया होती, त्याच्यामुळे डोंगरांवर चढणं भागच होतं. आणि त्या डोंगरांवर गेल्यानंतर अशा झोपड्या लोकांच्या की त्या झोपडीमध्ये जर प्रवेश केला तर बोटावर मोजण्या एवढ्याच त्यांच्याकडे वस्तू. 3 दगडाची चूल, एखादा चमचा, 2-3 भांडे, एखादा दुसरं पातेलं, बाकी काहीच नाही प्रत्येक झोपडीमध्ये. आणि असं असताना सुद्धा त्यांचे लहान लहान मुलं जेव्हा खेळताना दिसत होते, अतिशय ऊन वरून, आणि त्या उन्हामध्ये जे मुलं खेळत होते त्यांच्या अंगावर वस्त्र सुद्धा नव्हते, लहान मुलांच्या अंगावर, अशी परिस्थिती. पण परिक्रमावासी दिसले की कोरा चहा करून रस्त्यात उभे राहायचे, महाराजजी चाय पीके जाओ. काय म्हणायचे? चाय. 50 लोक, 10 लोक, 5 लोक जरी दिसले तरी त्या ठिकाणी सगळ्यांना चहा देणार. आणि किती कपभर नाही, ग्लासभर. दूध नव्हतं म्हणून कोरी का असेना चहा ते लोक देत होते. आणि फक्त असं नाही की आता आलेल्या लोकांना चहा, जेवढे लोक दिसतील तेवढ्या सगळ्यांना चहा ते देत होते. आश्चर्य हे नाही की ते चहा देत होते, आश्चर्य याचं होतं की त्यांच्याकडे काहीच नाही तरी चहा देत होते. हेही आश्चर्य नाही की ते काही नसतानाही देत होते. एवढ्या उंचावर 1 किलो धान्य न्यायला सुद्धा जीव नकोसा म्हणतोय. कारण आमच्या अंगावर सुद्धा आमचे 3 महिने 4 महिने काय आहे ते लागणारे कपडे, खांद्यावर बॅग, आणि जेव्हा आम्ही चढत होतो तेव्हा कळत होतं की त्रास काय होतो. साखर पावडर एवढ्या उंचावर न्यायला किती त्रास झाला असेल, हे त्याच्याही पेक्षा महत्वाचं. आणि त्याच्याही पुढचं असं की चहा पाजल्यानंतर त्यांना अपेक्षा नव्हती की चहा पिणाऱ्याने जाताना 10 रुपये देऊन जावे, अशी ही इच्छा नव्हती. जर आम्ही कुणी देण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणायचे नको, आम्हाला काहीच नको, आम्ही याच्यासाठी थोडी देतोय. नर्मदा मैया की कृपा है, नर्मदा मैया ही पिलाने वाली है, वो ही देने वाली है, वो ही दिलाने वाली है, हे वाक्य त्यांच्या मुखामध्ये असायचे. म्हणजे 5 रुपयाची अपेक्षा सुद्धा त्या लोकांकडे नव्हती, एवढं औदार्य होतं. भाग्यवान समजा तुम्ही आम्ही आपण की आपल्याला देवाने घेणाऱ्याच्या नाही देणाऱ्याच्या लाईनीत बसवलेलं आहे. भाग्यवान आहोत आपण, आपण देऊ शकतो. म्हणून कधी कधी असे हात जे करणारे असतात ना, त्यांनी असा हात सुद्धा केला पाहिजे. एका ठिकाणी सुंदर वर्णन केलेलं आहे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणून देताही आलं पाहिजे. कुठे देता आलं पाहिजे? वारी आहे पंढरपूरची, अन्नदानाची पंगत देता आली पाहिजे. गरीब दुबळे आहेत, वस्त्रदान करता आलं पाहिजे, अन्नदान करता आलं पाहिजे. सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे, त्याच्यामध्ये तन मन धनाने दान करता आलं पाहिजे. आई वडिलांना वाटायचं दान धर्म झाला पाहिजे. देवराजची इच्छा नव्हती देण्याची, देवराज ब्राह्मणाने दिलं नाही, परिणाम काय झाला? वाईट व्यक्तीमध्ये अटकला. त्या स्त्रीला घरी आणलं आणि जेव्हा त्या स्त्रीला घरी आणलं, भरपूर धन तिच्या मागे व्यतीत केलं. सगळं धन हळूहळू संपायला लागलं, वृद्धावस्था जवळ यायला लागली. आई वडिलांचा देवराजने वध केला. का तर पुन्हा पुन्हा सांगतायत सुधर, फसू नको. पुन्हा पुन्हा सांगणाऱ्यांचा त्याने वध केलेला होता. धन संपलं, स्त्री सोडून निघून गेली. त्याच्यानंतर जेव्हा थकला दमला, अतिवृद्ध झाला, फिरता फिरता तीर्थराज प्रयाग ज्या ठिकाणी आला, एक शिवालय होतं, त्या शिवालयामध्ये बसला आणि बसल्यानंतर त्या ठिकाणी शिव महापुराण कथा चालू होती. एक वक्ता कथा सांगत होते. इच्छा नसतानाही कानावर कथा पडली. कथा कशाची आवडणार देवराजला? कारण काहींना कथा आवडत नाही. कुणाला कथा आवडत नाही? व्यभिचारी व्यक्तीला कथा आवडत नाही.
कामी, क्रोधी, विषयी, व्यभिचारी, विकारी व्यक्तीला कथा आवडत नाही. नास्तिक व्यक्तीला कथा आवडत नाही. कुणाला कथा आवडत नाही. म्हणतात की जो पाखंडी आहे त्याला कथा आवडत नाही, जो रजो आणि तमोगुणी आहे त्याला कथा आवडत नाही. इच्छा नसतानाही बसलेला होता, कान थोडीच बंद करता येत आहे, कानातून आत कथा गेली. कथा श्रवण केल्यानंतर थोडी थोडी जागृती यायला लागली. वेळ संपली होती, ताप आलेला होता शरीराला, तापाने जर्जर झालेला तो वृद्ध अवस्थेतला देवराज, त्याने प्राण सोडले. कथा श्रवण करत असताना त्याचे प्राण गेले. एका शिवालयामध्ये शिवपुराण कथा श्रवण करत असताना परिणाम काय झाला, भगवान महादेवाचे दूत आले आणि त्याच्यानंतर यमदूत सुद्धा आले. यमदूत कधीही विषम संख्येमध्ये येतात आणि देवदूत नेहमी समसंख्येमध्ये येत असतात, ग्रंथ सांगतायत. ते जेव्हा यमदूत बघितले, शिव लोकामधल्या त्या शिवाच्या दूतांनी सांगितलं हा आत्मा आमचा आहे. यमाच्या दूतांनी सांगितलं वेडे आहात का, याने तर किती पाप कर्म केलेले आहे, याचा आत्मा आम्हाला न्यायचा आहे. शिवगणांनी सांगितलं नाही, याचा मृत्यू कथा श्रवण करत असताना शिवालयामध्ये शिवकथा श्रवण करत असताना झालाय, म्हणून याचा उद्धार झालेला, याचा आत्मा आम्ही नेणार. शिवगणांनी आत्मा शिवलोकामध्ये नेलेला आहे. उद्धार झाला देवराजचा का शिवपुराण कथा मरताना श्रवण केली. जे यमदूत होते ते यमदूत यमदेवाकडे गेले आणि यमदेवाला सांगितलं, प्रभो पापी व्यक्तीलाही घेण्यासाठी जर देवदूत येत असतील तर आमचा काय फायदा? आताच सांगा कुणाला घ्यायला जायचं आणि कुणाला घ्यायला जायचं नाही. त्यावेळेस त्या ठिकाणी यमदेवाने यमदूतांना सांगितलं, ज्याच्या कपाळाला भस्म असेल, ज्याच्या मुखामध्ये शिवनाम असेल, ज्याने एकदाही शिवपुराण श्रवण केलेलं असेल, ज्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष असेल, त्याला घेण्यासाठी कधीही तुम्ही जायचं नाही. त्याचा आत्मा शिवलोकामध्ये जाईल आणि त्याचा उद्धार होईल. सूतजी महाराज म्हणतायत त्याचा उद्धार झाला देवराजचा. म्हणून शिवपुराणाची स्तुती करू लागलेली आहे. धन्या शिवपुराणस्य कथा परम पावनी, यस्या श्रवण मात्रेण पापीयनपि मुक्ती.